ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 17 जानेवारी 2024 बुधवार, पौष मास शुक्ल पक्ष सप्तमी, रेवती नक्षत्र, शिवयोग आणि गरकर्ण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, धर्म कार्यामध्ये आपली आस्था वाढेल, आपल्या हातून धर्मकार्य घडेल, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्या. वृषभ राशी, मिळालेल्या संधीचा लाभ करून घ्या. उगाचच मनामध्ये शंका कुशंका आणू नका. अशा कुशंका शंकामुळे आपल्या हातातली संधी जाऊ शकते. मिथुन राशी, लांबच्या प्रवासात स्वतःची व मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सावध राहा. कर्क राशी, व्यावसायिकांना व्यवसायात थोडा बदल करावा लागेल. आपल्याला बदलातूनच लाभ होणार आहे, याकडे लक्ष द्या, तुम्ही बदल करून घ्या. सिंह राशी, वरिष्ठांची मर्जी संपादन होईल, थोरा मोठ्यांचे आपल्याला आशीर्वाद लाभतील आणि त्यातून आपल्याला सर्व म्हणजे त्यातून त्यांच्या आशीर्वादातून आपल्या ज्या आलेल्या सर्व अडचणी सुद्धा दूर होतील. कन्या राशी, मनाविरुद्ध आज एखादे काम करावे लागू शकते, एखादी मोठी घटना सुद्धा आपल्याला आज पचवावी लागू शकते, याकडे लक्ष द्या. तूळ राशी, एखाद्या संघटनेचे किंवा एखाद्या संघाचे आपल्याला नेतृत्व करायला मिळेल, नेतृत्व कराल आणि आपण आपल्याला स्वतः आपले कर्तृत्व सिद्ध सुद्धा करता येईल. वृश्चिक राशी, कुठल्याही गोष्टीचा अतिरेकपणा होणार नाही किंवा आपल्याकडनं घडणार नाही, या गोष्टी जपा, नियंत्रणात राहून कामे करा. धनुराशी, जीवनात हरवलेली वस्तू किंवा व्यक्ती आपल्याला पुन्हा मिळू शकते, त्याचा लाभ घ्या, समाधान मिळेल. मकर राशी, एखाद्या व्यक्तीवर उपहास करणे किंवा टिप्पणी करणे, बोलणे शक्यतो आज कटाक्षाने टाळा. एखादी आपली छोटीशी मस्करी सुद्धा आपल्याला आज महागात पडू शकते. कुंभराशी, आपल्या चांगल्या कला गुणांना वाव मिळेल, एखादी कला आपण सादर करू शकता, कर्तृत्व सिद्ध करू शकता. मीन राशी, काही प्रसंगातून चिडचिडपणा उद्भवू शकतो, शक्यतो शांत राहून संयमी राहून आजची कामे करा. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.